अमरावती विमानतळ किंवा सुरू होणार याबाबत सर्वांना उत्सुकता लागली असताना आज अमरावती जिल्ह्याचे नवनिर्वाचित खासदार बडवंत वानखडे यांनी अमरावती विमानतळाची पाहणी केली या ठिकाणी अमरावती विमानतळ सुरू होण्याच्या अनुषंगाने युद्धपातळीवर काम सुरू असून रनवे पूर्णपणे तयार झाला आहे तर ऑगस्ट किंवा सप्टेंबर महिन्यात अमरावती विमानतळवरून विमानाची आगमन सुरू होणार असल्याचा दावा खासदार बडवंत वानखडे यांनी केला तर याबाबत तशा सूचना विमानतळ अधिकाऱ्यांना खासदारांनी दिल्या तर केंद्र सरकारकडे याबाबत तातडीने पाठपुरवठा करून सप्टेंबर महिन्यात अमरावती विमानतळ सुरू होणार अशी गवाई बडवंत वानखडी याने दिली या ठिकाणी यांचे टक्के काम आतापर्यंत पूर्णपणे झाले त्यामुळे अमरावती जिल्ह्याचा विकास कामाच्या अनुषंगाने अमरावती विमानतळ सुरू होणे आवश्यक आहे हा अमरावती शहराच्या किंवा अमरावती जिल्ह्याच्या दृष्टिकोनातून अतिशय महत्त्वाचा प्रश्न हा होता वारंवार चर्चेला जात होता अनेक दिवसापासून काम रखडलेलं आहे धीरे धीरे चालू आहे त्या संदर्भात अनेक लोक प्रश्न विचारतात की विमानतळ कधी चालू होईल तर म्हणूनच मी आज आमचे सुनीलभाऊ देशमुख आहेत वीरेंद्रभाऊ जगताप आहेत जयंत भाऊ आहेत यांच्यासमेत मी इथं आज व्हिजिट करायला आलो आणि संबंधित जे अधिकारी आहेत त्यांनी जे काही त्यांचं काम चालू आहे सकारात्मक त्यांचं म्हणणं आहे की येत्या ऑगस्टपर्यंत हे कम्प्लीट होईल आपण ते निश्चितच गृहित धरू आलो कारण ते कामही सध्या आता मी जर पाहतो हे काम अतिशय वेगात विविध स्तरावर चालू आहे भाऊ काही संबंधित अधिकाऱ्यांना मी सूचना केल्या आहेत की तुम्ही ज्यावेळेस लायसन्स मागता मागसाल ज्यावेळेस काही तिकडे रिपोर्ट पाठवसाल हो त्यावेळेस कुठली काही अडचण आली तर मला सांगा आणि तुम्ही पाठवलेल्याचा अहवाल मला द्या आणि मी संबंधित यंत्रणेसोबत बोलून तो काम लवकर पूर्ण करण्यासाठी प्रयत्न करील असं मी संबंधित अधिकाऱ्यांना सूचना केल्या कधीपर्यंत <दिप> अमरावतीहून फ्लाईट सुरू होईल अमरावतीकरांना विमानात बसण्याचा आनंद मिळेल ऑगस्टपर्यंत <laughs> सर्व यंत्रणाच सांगतायत ऑगस्टपर्यंत होईल निश्चितच आपण ऑगस्ट किंवा एखादा म्हणजे नितीन एक महिना जास्त सांगू ना एक महिना जास्त पण ऑगस्ट सप्टेंबरपर्यंत तरी निश्चित होईल अशी आशा आहे गॅरंटी Oh, yeah. <laughs> <laughs>